व्हिडिओला सुरुवात करते. Stitching with Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर मला वाटतं मी साड्यांचे ड्रेसेस दाखवत आहे, तर उशीर झाला आहे पण पटकन दाखवून घेते, कारण हे द्यायचे पार्सल नाही आहे, इथलंच आहे, मैत्रिणीचंच आहेत आणि मैत्रिणीच्या मुलीसाठी शिवलेत. तर फुल वन पीस आहे. त्यानंतर हा जो आहे म्हणजे कुर्ता आणि लेडीज पॅन्ट आहे, नॉर्मल पॅन्ट नाही आहे, पायजाम्यासारखी लेडीज पॅन्ट आहे. जॅकेट आहे, जॅकेट दिसतच नाही. आणि हा वन पीस आहे फुल, आणि तो वन पीस आहे शॉर्टवाला, आणि त्याच्यावरती डिझाईनचा बो केलेला आहे. कलर खूप छान दिसते. ही नऊवारी साडी होती ॲक्च्युली, 8 मीटर निघालेला हा कपडा. तर ह्याच्यामध्ये हा इतके सगळे ड्रेसेस बसलेत, नाहीतर तुम्ही बोलतील सहावारीमध्ये इतके सगळे बसतात का, तर शक्य नाही सहावारीमध्ये. माझी छोटी तिकडं आहे, तिला विचारणार होते कसे दिसतात, तर सांगणार नाहीत. आत्ता जस्ट सर आले तर सरांना विचारते कसे दिसतात, कोणता ड्रेस आवडला सगळ्यांमध्ये.
मेहंदी कलर 1 2 3 4 पॅटर्न बाबा.
मेहंदी कलर 1 2 3 4 पॅटर्न, म्हणजे तो वन पीस आहे. हा जो आहे ना हा वन पीस आहे, हा फुल हा जॅकेट आहे.
ते मोठ्यांसाठी आवडतं. हे जॅकेट आहे, हे पण मोठ्यांसाठी आहे का मग? आणि
मोठे म्हणजे आहे ते पण 22-23 वर्षाची.
ते एकट्याच तीन आहे.
आणि नाही नाही नाही, हे आईचं आहे, हे मुलीसाठी आहे.
हां,
हा पॅन्ट आहे आणि त्यानंतर हा तिचा वन पीस आहे शॉर्ट, आणि हा ह्याच्यावरती जॅकेट आहे पदराचा.
नवीनच डिझाईन आहे बरोबर.
नवीन नाही, नेहमी शिवते.
हां,
हां थोडंसं वेगळं आहे पण फुल कॉम्बिनेशन. ह्याच्यामध्ये नवीन म्हणजे हा बेल्ट ॲड केलेला आहे. इथं काहीतरी कुठलं तरी लाईट ह्याच्यामध्ये हे दिसतंय. हा लाईट बंद करावा लागेल का? असं चमकल्यासारखा वाटतोय तो. नाही मला वाटतोय तो.
हे याच्यात मध्ये सिल्क आहे ना या पट्ट्या जॅकेटमध्ये.
हे जे आहे त्याला बेल्ट आहे एक्स्ट्रा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. ते असं एक मिनिट, हे गाठ मारू दे ग जरा, जरा थांबते बाई. हे आमची डमी खूप हे आहे. कसं दिसतं ओव्हरऑल मला तर लुक खूप छान वाटायला लागलाय.
एक नंबर.
त्यानंतर हा जॅकेट जो आहे हा इथे दिसत नाही, पण ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसणार आहे असा हा जॅकेट आहे.
प्रेस करावं लागेल, प्रेस करावं लागेल.
हां हा प्रेस करायचा आहे, अजून बटन लावायचं आहे. हे जे पदर आहे त्याच्यातून जॅकेट हे केलेले आणि तिने तसं सांगितलं होतं, ती वेळ करून दाखवणार आहे जेव्हा तिला वेळ मिळेल तोपर्यंत म्हणले असं शूट घेऊया. कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. तिचं फक्त हा एक ड्रेस तिला गरजेचा होता असा सांगितलेला. हा खूप सिंपल दिसतो पण बॅकने ह्याचा डिझाईन वेगळे दाखवते. त्यानंतर ती बोलली की वन पीस बसेल का, तर म्हणले वन पीस बसेल. आणि हा बो केला ह्याच्यामध्ये, कारण आता खूप फॅशन आहे बोची. हे बघा छान दिसते ना, हे असं केसाला लावायचं. हे माझ्याच केस आहे हो, बघा तरी.
छान.
हा केसासाठी बो केलेला आहे. मी शक्यतो हे हेअरबँड देते, बो अजून कोणी सांगितलं नव्हतं, तर ह्यावेळेस सांगितलंय तर केलंय. म्हणजे जसं डिझाईन चालतं तसं करावं लागतं. त्याच्यानंतर हा जो वन पीस आहे हा असा सिम्पलच आहे, वी गळा आहे, वी गळा आहे आणि ह्याला बॉर्डर आहे अशी इथं आणि हे पाठीमागून गळा आहे. तर हा ह्याची बॉर्डर अशी आहे, खूप सुंदर आहे आणि सगळ्याला फुल कॉटनचा अस्तर वापरले. हे असं आहे, हा मागून बंद गळा आहे, हा समोरून वी गळा आहे आणि हा याला फुल अस्तर आहे आणि इथे मध्यभागात प्लेट घेतलेले आहे, त्याला चुनट घेतले. खूप सुंदर दिसते हा ओव्हरऑल ड्रेस. एक एक तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. आणि हा तर फुल नेहमी असतो तसा, हा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा ह्याचा लुक येतोय. तर हे सगळ्या एका साडीतले आहे ते सांगते. आणि हा आत्ता असा तुम्हाला असा दिसतोय, ॲक्च्युली हा खूप सुंदर आहे. डमी आमची छोटी आहे आणि ह्याला असा तुम्ही लुक पाहिला तर हे असं इथे जाळी जाळी केलेलं आहे आणि ह्याला अशी दोरी आहे अशी मस्तपैकी, म्हणजे आणि लटकन 1 2 3 कलर असं 3 लटकन केलेले आहे. खूप सुंदर असा लुक आलेला आहे. डिझाईन सगळं त्यांनी सुचवलं होतं, हा मेन त्यांचा सुचवलेला डिझाईन आहे. ॲक्च्युली ती आल्यानंतर वेअर करून अगर तिला वेळ असेल तर दाखवलं असतं, पण नाही, ती ट्रिपला जाणार आहे खास राजस्थानला, त्याच्यासाठी हे ड्रेसेस तिने सगळे डिझाईन करून घेतले. तर आपण बॅक कॅमेराने हे सगळे ड्रेसेस एकदा पाहून घेऊया. सगळ्यात आधी दाखवते तुम्हाला हा one piece, short one piece आहे, म्हणजे गुडघ्यापर्यंत आहे. हा वी गळा, स्लीवलेस आहे आणि सिंपल पाठीमागून गळा आहे. इथं बॉर्डर आलेला आहे आणि असं हे ह्याला खाली बॉर्डर आहे. हा लुक वाईज खूप सुंदर दिसतो. आता डमी नाही आहे तर असंच दाखवते. आणि ह्याचा हेअरबँड आहे, हा कुठल्याही ह्याच्यावरती चालेल. आणि ह्याचा गळा असा ठेवलेला आहे आणि कमरेला बेल्ट केलेला आहे आणि ओव्हरऑल ह्याचा लुक असा आहे, तो खूप सुंदर दिसतोय. त्याच्यानंतर हा ड्रेस आहे जो खूप सुंदर दिसतोय, पण डमीच्या ह्याच्यामुळे ह्याचा सेप दिसत नाही आहे. आणि हे जे आहे अशी लेडीज पॅन्ट आहे, तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला शिलाई असल्यामुळे हे खूप सुंदर बसतंय, असं खेचल्यासारखं वाटत नाही जसं प्लाझोमध्ये होतंय. आणि जॅकेट तर छानच दिसतंय. आता ॲक्च्युली डमीला घालून वरून त्या ह्याच्यावरती ड्रेसवरती घालून परत दाखवणार आहे. तर ओव्हरऑल हे सगळे ड्रेसेस इतके सुंदर दिसतात. आणि मला मेन आहे तो ह्या बोचं, कारण बोची खूप फॅशन आहे. तर हा तुम्ही पाहू शकता, हा असा दिसतोय. फक्त त्याला क्लिप लावायचं आहे आणि आपल्या केसांना अडकावून द्यायचं आहे. तर खूप सुंदर असा ह्याचा लुक येईल. तर आत्ता मी हिला जॅकेट घालते, तर कसा लुक दिसतो तेही पाहूया आपण. जॅकेटवरती इतका सुंदर दिसतो, म्हणजे वन पीसमध्ये तुम्ही वन पीस, त्यानंतर हा जॅकेट, परत हा बेल्ट, असे तुम्ही वेगवेगळे 3 पॅटर्न ह्याचं करू शकता. विदाऊट जॅकेट तर खूप छानच दिसते, पण जॅकेटवाला पण खूप सुंदर दिसते. आणि ह्या हेअरबो असल्यामुळे त्यामुळे तर मला वाटतं तो खूप छान लुक येतो ह्याचा. तर असा ओव्हरऑल ह्याची डिझाईन आहे. आणि साडी तुम्हाला मला वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती मी. ही अशी ह्याची बॉर्डर आहे, तर ह्याची बॉर्डर आपण इथून बघूया. ह्या हाताच्या ह्याच्यावरती दिसते असं बॉर्डर आहे आणि हे बॉर्डरला रेड मरून कलर थोडासा होता, मी शिवताना तो तसाच हे केला आहे, म्हणजे हा फोल्ड केलेला नाही आहे, इथे फक्त थोडासा फोल्ड झालेला आहे, कारण इथं काही करून आम्हाला हे आत घ्यावं हे करावं लागतं. आणि ह्याचं हे पाहू शकता घेर तर इतका घेर ठेवला ह्याचा, इतका घेर ठेवला की कस्टमर एकदम खुश. तर हा असा एकदम मस्त ड्रेस दिसतोय, म्हणजे कधीही तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला वापरू शकता. जेव्हा साडी नाही घालायची, कंटाळा आलाय तर चला असा काहीतरी वेगळा लुक करायचा आहे. थोडासा ह्याचा घेर बघूया आपण, हे तुम्ही पाहू शकता ह्याचा घेर, हे पहा ओव्हरऑल याचा घेर इतका आहे. मी तुम्हाला ही लेडीज पॅन्ट दाखवते, ही अशी आहे आणि ही व्यवस्थित बसते फिटिंगला आणि याला इलॅस्टिक लावलेला आहे. तर असा हा लुक येतो ह्याचा, खूप सुंदर येतोय. लेडीज पॅन्ट म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल की ह्या साईडला सुद्धा ह्याला शिलाई असते, ह्या साईडला सुद्धा शिलाई येते, म्हणजे हा असा आणि असा हा गॅप असतो, त्यामुळे तो सुंदर असा फिटिंगला बसतो. खूप सुंदर ह्याचा फिटिंग येतो. प्लाझो किंवा आपण सरळ नाईट पॅन्ट जे पायजामा शिवतो त्याच्यामध्ये पेक्षा हा लुक वाईज खूप छान बसतो फिटिंगला. हा तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल ही अशी ह्याची फिटिंग आहे आणि इतका सुंदर हा ड्रेस दिसतोय पाहिल्यानंतर. एकतर ह्याची बॉर्डर कॉम्बिनेशन खूप छान आहे मेहंदी कलर असल्यामुळे, आणि ह्याच्या ज्या बॉर्डरला मरून आहे आणि त्याच्यामध्ये जे गोल्डन धागाचं जी बॉर्डर आहे, ही जी जरी बॉर्डर आहे ती खूप छान दिसते कॉटन धाग्याची, त्यामुळे अजून थोडा लुक खूप छान येतो. हे अशा ड्रेसची आत्ता खूप फॅशन आहे, तुम्ही नवीन घ्यायला गेलं तर हे खूप महाग बसतात आणि तुम्ही साडीचं शिवलं तर हे खूप कमी रेंजमध्ये बसतात. तुम्ही पाहू शकता इतका सुंदर ह्याचा हा लुक आलेला आहे. ह्याच्यावरती ही जॅकेट चालेल आणि जो दुसरा मी शॉर्ट वन पीस दाखवला आहे तो ह्या पॅन्टवरती पण वापरू शकतायत. म्हणजे एका साडीतले जे 4-5 ड्रेस बनवले तर तुम्ही असं मल्टी यूज केलं तर हे 7-8 प्रकारचे ड्रेस होतात. ह्याच्याखाली तुम्ही प्लेन पायजामा, प्लाझो किंवा परत काय पट्याला घातलं तर अजून एक वेगळा लुक तयार होतो. ह्याचा आपण बॅकचा गळा पाहूया. हा ह्याचा असा डोरीवाला गळा आहे, चौकोन गळा केलेला आहे. ह्याला छोटे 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 कपड्याचेच हे असे लूप केलेत आणि त्याच्यातून ही डोरी का केले आणि ह्याला लटकन केलं, त्यामुळं ओव्हरऑल लुक खूप सुंदर येतो. पार्टी वाईज हा ड्रेस आहे, लग्नात वापरू शकता. म्हणजे तुम्ही साड्यांचे ड्रेसेस असे शिवून घेतले तर खरंच खूप अप्रतिम आणि सुंदर दिसतात. आता सध्या खूप फॅशन आहे ह्या ड्रेसेसची. जे काही ड्रेसेस होते मी सगळे व्यवस्थित दाखवलेलं आहे तुम्हाला. हे पॅन्ट परत मी जवळून दाखवते, हे तुम्ही पाहू शकता. ह्याला हे फुल अस्तर केलेलं आहे, कवर केलेलं आहे, कुठेही धागा निघणार नाही आहे. आणि ही अशी ह्याची फिनिशिंग असते आणि इतका सुंदर हा आपणाला दिसतोय. तुम्ही कधी तर शिवून घ्या लेडीज पॅन्ट, म्हणजे खूप सध्या फॅशनमध्ये आहे. तर हे सगळे ड्रेसेस तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. मला वाटतं खूप दिवसानंतर मी त्या ड्रेसेसचे व्हिडिओ केलेत, कारण शिवलं की पटकन देणं होतं आणि शूटिंग करणं राहून जातं, असं खूपदा होतं माझ्याकडून. पण काय नाईलाज आहे त्याला, काहीच करू शकत नाही. म्हणजे ठीक आहे, जसं जमेल तसं आपण वेळ ॲडजस्ट करूया आणि दाखवूया. तर आज जसं वेळ जमतं तसं ॲडजस्ट करून दाखवायचं असं ठरवलं आणि दाखवले. आणि ड्रेस घ्यायला मैत्रीण आणि तिची मुलगी आली होती, इतकी खुश झाली ती ड्रेसेस पाहून. नंतर मी त्यांचा रिप्लाय घेणारच आहे, कारण ती स्वतः ते ड्रेसेस असं मस्तपैकी वेअर करून मेकअप ते करून ते लुक करणार आहे, तेव्हा मी शूटिंग घेणारच आहे. मी विचारलं तिला तर होलसेलमध्ये ती साडी तिला काहीतरी 700 असे मिळाले. जास्तीत जास्त ह्या साडीची किंमत तुम्हाला 1200पर्यंत जाईल, जास्तीत जास्त 1200, 1000 ते 1200 पकडा, किंवा तुम्हाला डिस्काउंट किंवा होलसेलमध्ये 750 ते 1200मध्ये. अगर ह्या साडीची किंमतही आपण 1200 पकडलं, ओव्हरऑल सगळं अगर शिलाई पकडली तर टोटल तुमचे जास्तीत जास्त ह्याचे शिलाई ते सगळं पकडलं तर 2,500 ते 3,000 आणि 1000 रुपयाचं साडी 4,000मध्ये फुल एक वन पीस, त्यानंतर जॅकेट 2 झालं, एक फुल ड्रेस 3 झाला आणि एक शॉर्ट मिडी म्हणजे वन पीस शॉर्टवाला, तरी 1 2 3 4 5 5 पीसेस बसले ह्याच्यामध्ये. हा वन पीस, लेडीज पॅन्ट, त्याच्यावरचा टॉप, तो दुसरा ड्रेस, जॅकेट एक तिसरा आणि शॉर्ट फ्रॉक चौथा, असा करून आणि वेगळं मिसमॅच करून तुम्ही केले तर बरेचसे ड्रेसेस करू शकता. तर तुम्ही हे विकत घ्यायला गेलं तर ह्या वन पीसची कमीत कमी मी तुम्हाला किंमत सांगते, तुम्ही कुठल्याही ह्या अशा कॉटनच्या मटेरियलचा अशामध्ये अशा बॉर्डरवालं अगर घेतलं तर तुम्हाला 2000च्या खाली बसणार नाही. तो जो टॉप आणि लेडीज पॅन्टचा जो सेट आहे तोही तुम्हाला 1000च्या खाली बसणार नाही. तिथंच झाले 3000 रुपये. आणि त्यानंतर हा जॅकेट तुम्ही घेतलं तर हे जॅकेट आणि तो फ्रॉक तेही तुम्हाला 1000च्या खाली बसणार नाही. टोटल अगर तुम्हाला सगळं ओव्हरऑल बघायला गेलं तर 5000चे ड्रेसेस होतात आणि तुम्हाला बसतात 3500 ते 4000च्या आतमध्ये. तर हा एवढा फरक पडतो. परत तुम्ही घेतल्यानंतर त्याला शिलाई करा, शिलाई करण्यासाठी 50-100 असं घेतले, 4-5 पीससाठी 500 रुपये, तर तो महागच बसतो. आणि साड्यांचे असं तुम्ही शिवून घेतलं तर तुमच्या मनासारखे आणि खूप छान खूप सुंदर असे ड्रेसेस बसतात जे तुमच्या बजेटमध्ये असतात. ज्या साड्या तुम्ही वापरतच नाहीत अशा साड्या कपाटातल्या काढा, स्वतः शिवा, माझ्याकडे पाठवून द्या, नाहीतर तुम्हाला कोणाकडून शिवून घ्यायचं असेल तर स्क्रीनशॉट काढू शकता. इतकं छान रिप्लाय दिलं त्याने. मी कॅमेरामध्ये न घेण्याचं कारणही सांगते, कारण घाई झाली होती, जेवणाचा वेळ होता आमचीही ते सगळं. मग त्यानंतर हा ड्रेस ती बोलली की मी तुझ्याकडेच आल्यानंतर सुरेखा जेव्हा आपण शूटिंग करू तेव्हा दाखवूया. अजून एक तिचा ड्रेस आहे, तो खूप दिवस झाला तो शिवून रेडी आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला नक्की ओळख करून देईन तिची आणि तिच्या मुलीची. ड्रेस तो शॉर्ट वन पीस पाहून ती इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, म्हणजे चला बाबा, कारण तो मी शिवणार असं सांगितलं नव्हतं. फक्त तो फुल एक ड्रेस, त्यानंतर वन पीस, जॅकेट बसलं तर जॅकेट, मग त्यानंतर हेअरबो केला, परत बेल्ट केलं, तर इतकं सगळं ॲड केल्यानंतर खूप छान वाटतं आणि असा रिप्लाय आला की समाधान वाटतं आपण केलेल्या कामाचं. आणि शिलाईसुद्धा इतकी महाग बसत नाही. टोटली सगळं मिळून मी 2500 शिलाई घेतली ह्याची. तो ड्रेस, फ्रॉक, हा वन पीस, जॅकेट सगळंच मिळून आणि ती साडीची किंमत पकडली तर तिला पकडलं तर हे 3-3.25 हजारामध्ये टोटल हे ड्रेस बसले. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.